उन्हाळ्यामध्ये सतत काही ना काही गोड खाण्याची इच्छा होत असते, तर त्यासाठी आज आपण बनवायला अतिशय सोपा आणि भरपूर दिवस टिकणारा असा लाडूचा एक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये तूप घालायचे आणि यामध्ये अगदी बारीक रवा घालून तो आपल्याला कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तूप आपल्याला यामध्ये गरजेनुसार घालायचे, एकदा जास्त तूप घातलं तर लाडू बिघडू शकतात आणि जे प्रमाण घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितच वापरायचे, जसं दिलेलं आहे तसंच घ्यायचे. लिस्ट कॅप्शनमध्ये देते. आता रवा थोडासा भाजला गेला की यामध्ये मी एक कप एवढा मैदा घातलेला आहे आणि पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालून कमी फ्लेमवरती हे दोन्ही छान भाजून घेते. जर तुम्हाला यामध्ये मैदा नसेल घालायचा तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. लाडूचा हा प्रकार कोणत्या भागात बनवतात आणि याचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता रवा मैदा छान भाजलं की गॅस बंद करायचा आहे. यामध्ये थोडे मनुके आणि चारोळी घातलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे आणि हे आपण उन्हाळ्यामध्ये बनवतोय त्यामुळे इथे मी साखर न वापरता खडीसाखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि ती यामध्ये घातलेली आहे. तर तुम्ही साखर खडीसाखर कुठलीही वापरू शकता, मिक्स करून घ्यायचे. फक्त या लाडूसाठी आपल्याला जे प्रमाण दिलेलं आहे ते व्यवस्थित वापरायचं. तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर लाडू वळता येणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू आता वळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम पेढ्यासारखे मऊसूत आणि खूप टेस्टी असे लाडू आपले खाण्यासाठी तयार आहेत.